नमस्कार, मी सौ ममता मुदगुंडी. महर्षी मार्कंडे महामुनींचे दर्शन सोलापुरासह देश विदेशात घेण्याची सोय सोलापुरातील पद्मशाली world wide श्री मार्कंडे social foundation आणि पद्मशाली सखी संगमच्या वतीने सोलापुरासह भारतातील आणि विदेशातील पद्मशाली समाज बांधवांना यंदाच्या वर्षी चार श्रावण सोमवारी व नारळी पौर्णिमेच्या दिवशी श्री मार श्री मार्कंडे मंदिरातून थेट प्रसारणद्वारे पद्मशाली समाजाचे कुलदैवत महर्षी मार्कंडे महामुनींचे विधिवत महापूजा व दर्शन घर बसल्या घरातून घेण्याची सोय करण्यात येत आहे. आजच्या घडीला पद्मशाली समाज बांधव शिक्षण, नोकरी व व्यवसाय करणाऱ्या उद्देशाने सुमारे अडीच ते तीनशे वर्षापूर्वी तेलंगणा प्रांतातून सोलापुरासह भारतभर विखुरलेले आहेत. त्याचबरोबर परदेशातही स्थायिक झालेले आहेत. विशेष म्हणजे सोलापुरातील काही समाज बांधवही विदेशात स्थायिक झाले आहेत. अशा सर्व समाज बांधवांना श्रावण महिन्यात चार सोमवारी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिट ते सात वाजेपर्यंत आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी अर्थातच रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे चार ते सहा या वेळेत घर बसल्या थेट पाण्याचे दर्शनाची सोय फेसबुकच्या माध्यमातून सोलापुरासह तब्बल तीसपेक्षा अधिक विदेशातील पद्मशाली समाज बांधवांना पाहता यावे म्हणून सोलापुरातील पद्मशाली ज्ञाती संस्था विशेष सहकार्य व तसेच पद्मशाली वर्ल्ड वाईडचे संस्थापक अनुप मुरलीधर आल्ले व सचिव गौरीशंकर कोंडा, श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन आणि पद्मशाली सखी संगमच्या पदाधिकारी, त्याचबरोबर श्री मार्कंडे मंदिरातील पुरोहित राघवेंद्र आरकाल यांचेही विशेष सहकार्य लाभले आहे. धन्यवाद.